माळेगाव येथे वंचित बहुजन युवा आघाडीच्या शाखेचे उद्घाटन. माढा तालुक्यामधील माळेगाव येथे वंचित बहुजन आघाडी व वंचित युवा बहुजन आघाडी शाखेचे उद्घाटन नुकतेच झाले. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार युवा प्रदेश अध्यक्ष डॉक्टर निलेश भाऊ विश्वकर्मा यांच्या नेतृत्वाखाली गाव तिथे शाखा, घर तिथे कार्यकर्ते या उद्देशाने वंचित बहुजन युवा आघाडीचा संपूर्ण जिल्हा माढा विभागात शाखेच्या उद्घाटनाचा सपाटा चालू आहे. नवीन जिल्हा अध्यक्ष राहुल चव्हाण सर, महासचिव विशाल नवगिरे, माजी जिल्हाध्यक्ष गोपाळकाका घारगे देशमुख, जिल्हा कोषाध्यक्ष अभिमान जगताप, जिल्हा संपर्क प्रमुख नितीनदादा सरवदे, जिल्हा उपाध्यक्ष समर्थ आखाडे, माढा तालुका अध्यक्ष महादेव साबळे, कुर्डुवाडी शहर अध्यक्ष प्रदीप सोनटक्के, एक्काभाई सोनवणे, महासचिव सचिन झेंडे, उपाध्यक्ष विशाल मिसाळ, संघटक अमर तांदळे, युवा नेते प्रवीण वाघमारे, युवा तालुकाध्यक्ष राजेंद्र लोंढे, माळशिरस तालुका अध्यक्ष दर्शन सुरवसे, करमाळा शहर अध्यक्ष गणेश कांबळे, संघटक महावीर पोळ, आप्पा सरवदे, आयु सरवदे, निलेश लांडगे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राजू वाघमारे, दत्तात्रय लोंढे, विकी गाडे, जीवन लोंढे, सीताराम लोंढे, सुदर्शन लोंढे, पप्पू नागेश मस्के, अमोल खरात, बाबासाहेब लोंढे, लखन लोंढे, रोहित लोंढे, अशोक लोंढे, अविनाश डेंगळे, अविनाश लोंढे, वसंत वजाळे, दिगंबर लोंढे, भालचंद्र गायकवाड, रामू वाघमोडे, अर्जुन बोडरे, योगेश वाघमोडे, तुकाराम शिरतोडे, अभिमान लोंढे, सहदेव कांबळे, सौरभ कांबळे, विशाल लोंढे, दशरथ लोंढे, वैभव लोंढे, लक्ष्मण लोंढे, बापू चंदन शिवे, मनोहर कांबळे, दिनकर कांबळे, दत्ता लोंढे, बाळू गाडे, सत्यवान मगाडे, रणजित मगाडे, रोहित मगाडे, अनेक जण कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोपटराव लोंढे यांनी केले. उपस्थित लोकांचे आभार मानले. AJ24Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.